ना पितांबरी ना भैया पावडर, फक्त एकाच वस्तूचा उपयोग करून पूजेकरता लागणारे तांब्याचे असो किंवा पितळचे आपण भांडे आज एकदम वेगळ्या पद्धतीने घासणार आहोत, तेही एकदम कमीत कमी वेळामध्ये. तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची गरज पडणार नाही. उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे, तर आपल्याला पूजेकरता तर भांडे लागणारच आहे. सर्व पूजेची भांडे लवकरात लवकर कमीत कमी वेळामध्ये आपण कशा प्रकारे छान उजळ आणू शकू, त्यासाठी आज मी तुम्हाला kavita's kitchen Marathi एक नवीन पद्धतीने पूजेचे भांडी कशी चमकवली जातात ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपले स्वागत आहे. पूजेमधील तांब्या पितळची भांडी जर एकदम काळी पडली असेल तर त्यांना लगेचच थोड्या वेळामध्ये उजळ आणणे कठीण जाते. त्यामुळे मी आज तुम्हाला एक सिक्रेट पद्धतीने पूजेकरता लागणारे जे भांडे आहे आपले ते कसे लवकरात लवकर कमी वेळामध्ये आपण स्वच्छ करून छान उजळ करू शकतो ते सांगणार आहे. भरपूरदा काळी पडलेले भांडे उजळ करायला आपल्याला खूप वेळ लागतो. अचानक जर आपल्याला कुठली पूजा जर मांडायची असेल किंवा कुठे पूजा वगैरे घेऊन जायची असेल तर अशा वेळेस पितळचे आणि तांब्याचे भांडे उजळ करणं खूप कठीण जाते आणि वेळही खूप जातो. सतत पावडरनी ही भांडे घासावी लागतात, तासन तास लागतात. त्यामुळे आज आपण एकदम कमीत कमी वेळामध्ये तांब्या पितळची भांडे उजळ कशा प्रकारे केली जातात ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी दोन तांब्याचे गडवे घेतलेले आहे. हे पूजेचे भांडे उजळ करण्याकरता येथे मी व्हाईट कुकिंग विनेगर घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचे पावडर यूज करायचे नाही आहे. फक्त एकच वस्तू म्हणजे व्हाईट कुकिंग विनेगर आपल्याला इथे यूज करायचं आहे. आता मी या कटोऱ्यामध्ये थोडे विनेगर घालते. आपल्याला फक्त विनेगरच यूज करायचे आहे, याच्यामध्ये कुठलाही सोडा असो किंवा कुठलंही पाणी यूज करायचं नाही आहे. भरपूर व्यक्ती विनेगरमध्ये खायचा सोडा यूज करतात, पण खायचा सोडा इथे आपल्याला यूज करायचा नाही आहे. खायचा सोडा जर आपण यूज केला तर भांड्यालासुद्धा लवकर डागे पडतात आणि ते डाग लवकर निघत नाही. त्यामुळे इथे आपण खायचा सोडा अजिबात यूज करणार नाही आहोत. त्यानंतर अशा प्रकारे जो पूजेचा गडवा आहे तो विनेगरमध्ये आपल्याला छान डीप करून घ्यायचा आहे. सर्वत्र विनेगर भांड्याला लागेल अशा प्रकारे आपल्याला पूर्ण विनेगर या भांड्याला गडव्याला लावून घ्यायचे आहे.
दोन ते तीन मिनिट अशाच प्रकारे आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर पहिला गडवा जो आहे तो विनेगरमध्ये आपण डीप केलेला आहे तो साईडने काढून ठेवूया. त्यानंतर याच पद्धतीने दुसरा जो गडवा घेतलेला आहे त्यालासुद्धा विनेगरमध्ये अशाच प्रकारे छान दोन ते तीन मिनिट छान डीप करून घेऊया. ही प्रक्रिया आपल्याला हार्डली तीन ते चार मिनिट करायची आहे, फक्त जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मी ज्याप्रमाणे गडवा विनेगरमध्ये विनेगरमध्ये डीप करत आहे तसाच हा गडवा तुम्ही बघू शकता याला शायनिंग येत आहे आणि यावरील जो मळ आहे तो नाहीसा दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला फक्त तीन ते चार मिनिट छान विनेगरमध्ये पूजेचे जे कुठलेही भांडे असेल ते छान डीप करून घ्यायचे आहे. आता मी थोडं आतमध्ये सुद्धा विनेगर टाकलेलं आहे, त्यामुळे आतमधला जो काळपटपणा आहे आणि जे डाग आहे ते सुद्धा लगेच निघतात. येथे दोन्ही पूजेचे जे गडवे आहे ते छान विनेगरमध्ये डीप झालेले आहे. आता हे दोन्ही गडवे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता फक्त विनेगरमध्येच डीप केल्यानंतर गडवे जे आहे ते शायनिंग मारत आहे, त्यावरील जो काळपटपणा आहे तो नाहीसा झालेला आहे. आता हे जे तांब्याचे गडवे आहे आपण यांना केळीचे जे साल असतात त्याने छान घासून घेऊया. केळीच्या सालाने जर आपण तांब्या पितळीचे जर भांडे घासले तर त्याची जी शायनिंग आहे ती जास्त दिवस टिकून राहते. त्यामुळे इथे विनेगरमध्ये डीप केल्यानंतर भांडे केळीच्या सालीने जरूर घासा. अशा प्रकारे आपण दोन्ही पूजेची गडवी केळीच्या सालांनी छान घासून घेऊया. तांब्या पितळची जर भांडे आपल्याला पावडरनी जर घासायची राहिली तर आपल्याला खूप वेळ लागतो आणि आपले हातसुद्धा खराब होतात. त्यामुळे हा एक बेस्ट उपाय आहे. आणि विनेगर जे आहे ते फक्त चाळीस ते पंचेचाळीस रुपयामध्ये आपल्याला अर्धा लिटरची बॉटल मिळते. त्यामुळे पावडरपेक्षा आपल्याला विनेगर घेणे कधीही परवडते. केळीनी घासलेल्या तांब्याच्या गडूला आता आपण फक्त थोडे साबणीने घासून घेऊया.
हलक्या हाताने दोन ते तीन मिनिट जरी आपण साबणीने छान हे गडू घासले तर छान उजळ येतात आणि याची शायनिंग जी आहे ती पण छान खूप वेळपर्यंत टिकत असते. तुम्ही बघू शकता किती लवकर आपला जो पूजेचा तांब्याचा गडवा आहे तो छान शाईन करत आहे. अशा प्रकारे आपण दोन्हीही गडवे छान दोन ते तीन मिनिट साबणीने घासून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे दोन्हीही पूजेचे गडवे छान घासून झालेले आहे आणि आता आपण स्वच्छ पाण्याने हे दोन्ही गडवे धुवून घेऊया. आपल्याकडे जर वेळ नसेल किंवा कुणाच्या हाताला जर पावडरची एलर्जी असेल तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे आणि आपण नेहमीसुद्धा हा उपाय यूज करू शकतो. त्यामुळे पूजेची भांडे घासायसाठी जो जास्त वेळ लागतो तो लागणार नाही आणि एकदम कमीत कमी वेळामध्ये आपले पूजेची तांब्या पितळची भांडे छान चकचकीत होऊन तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे पूजेचे गडवे जे आहे ते किती छान स्वच्छ झालेले आहे, उजळसुद्धा झालेले आहे आणि त्यांना शायनिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. पूजेची भांडी धुतल्यानंतर लगेचच स्वच्छ कॉटनच्या कपड्याने सर्व भांडी पुसून घ्यायची, नाहीतर पाण्याचे जे डाग आहे ते त्या भांड्यावरती पडतात. त्यामुळे आता आपण नॅपकिननी दोन्ही भांडे छान स्वच्छ कोरडे करून घेऊया. पूजेची भांडी घासल्यानंतर छान कोरड्या कपड्याने अशा प्रकारे भांडे जर स्वच्छ केली आणि छान पुसून घेतली तर त्यावरती पाण्याचे डाग अजिबात पडत नाही. सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ खूप कामाचा आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. तुम्ही बघू शकता इथे आपले दोन्ही तांब्याचे गडवे छान स्वच्छ झालेले आहे. गडवे घासायच्या आधी कसे दिसत होते आणि विनेगरमध्ये यूज केल्यानंतर तांब्याची भांडी किती लवकर चमकलेली आहेत आणि किती स्वच्छसुद्धा झालेली आहेत ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये पूजेची भांडी जर घासायची असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की यूज करा आणि तुमचा वेळ वाचवा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.